श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev datt. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आता 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण म्हणजे अनेक व्रतवैकल्य, सणवार, महादेवाची पूजा, पार्वती मातेची पूजा करण्याचा दिवस, तसेच अनेक सोपे सोपे तोडगे आणि सेवा करण्याचा सुद्धा हा महिना आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये महिलांनी आपल्या पतीच्या प्रगतीसाठी किंवा भरभरासाठी जर काही उपाय केले तर ते नक्की उपयुक्त ठरतात. तर हे उपाय तुम्ही फक्त श्रावणातच करू शकता. जर तुम्ही आता हे जे काही उपाय आहेत तर हे उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री gurudev datt, om nm shivay नक्की लिहा. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी किंवा भरभराट होण्यासाठी त्याला भाग्य जर साथ देत नसेल किंवा नशिबाची जर साथ मिळत नसेल तर ही कामे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. त्यामुळं त्यांच्या कामाला यश नक्की भेटेल किंवा तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी सदैव नांदेल. तुमच्या परिवारामध्ये कोणतेही संकट देखील येणार नाही. म्हणजे भगवान महादेव, पार्वती माता यांच्या आशीर्वादाने आपली जी काही सर्व कामे असतील तर ही मार्गीसुद्धा लागतील. तर चला मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. पहिला उपाय, एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये काळे तीळ मिसळा आणि सकाळी दररोज याच पाण्याने स्नान करा. त्याच्यानंतर स्नान करून झाल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध घ्या आणि त्या पाण्याने महादेवाला अभिषेक करावा किंवा शिवलिंगाला जल अर्पण करावे. आणि हे दूध मिश्रित जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप देखील करावा. हा उपाय तुम्ही श्रावण महिना केला तरी खूप चांगलं जाईल किंवा निदान तुम्ही 15 दिवस तरी करू शकता. त्यामुळं तुमच्या पतीच्या नोकरीमध्ये बढती देखील मिळेल. दुसरा उपाय, श्रावण महिन्यामध्ये मंदिरात घंटादान केल्याने तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येईल किंवा तुमच्या करिअरमध्ये जे काही अडथळे येत असतील तर ते अडथळे देखील दूर होतील. तसंच या श्रावण महिन्यामध्ये मंदिरामध्ये तुम्ही भस्म देखील दान करू शकता, यामुळे सुद्धा तुम्हाला यश मिळेल. श्रावण महिन्यामध्ये पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये. संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात दिवा लावा आणि त्या दिव्यामध्ये हिरवी वेलची टाका. यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नक्कीच येईल.
तिसरा उपाय आहे, श्रावण महिन्यामध्ये विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. त्यामुळे पतीच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्यासुद्धा दान कराव्यात, कारण हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरणार आहे. म्हणजेच तुम्ही देवी पार्वतीला लाल जर बांगड्या अर्पण केल्या तर तुमच्या पतीला देखील त्या गोष्टीचा विशेष फायदा होईल. चौथा उपाय, हा उपाय करताना तुम्हाला एक पूजेची सुपारी लागणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही दुकानातून एक सुपारी खरेदी करून आणा आणि घरी तुमच्या पूजेत असलेली सुपारी तुम्ही अजिबात वापरू नका. म्हणजे नवीन सुपारी घेऊन या. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी की सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल तर ती सुपारी तुमच्या देवघरात ठेवा आणि त्या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहून तिची पूजा करा. अगरबत्ती ओवाळा. त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता आहे तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला 21 वेळा बोलायचा आहे आणि मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आहे. म्हणजेच त्यानंतर ती सुपारी एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये घेऊन बांधायची आहे आणि ती जी सुपारीची जी काही पोटली आहे तर ती तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधायची आहे. ती सुपारी तुम्ही मुख्य दरवाजावर डाव्या किंवा उजव्या असे कोणत्याही बाजूला बांधू शकता, परंतु दरवाजाच्या आतल्या बाजूस बांधायच्या आहे. म्हणजे जे कोणी व्यक्ती बाहेरून येईल त्या व्यक्तीला ती दिसणार नाही. यामुळे तुमच्या घरातील सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल किंवा घरामध्ये सुखशांती नांदेल. तर महिलांनी हा जो उपाय आहे तर तो अवश्य करायचा आहे. पाचवा उपाय आहे तो म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये नवग्रहाची शांती देखील करा. याने तुमच्या जीवनातील जे काही ग्रह आहेत तर हे शुभ होतील आणि त्याचे लाभसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. सहावा उपाय आहे तो म्हणजे पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्हाला श्रावणामध्ये दान करायच्या आहेत. तुमच्या नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी तुम्हाला एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या रंगांच्या वस्तू दान करायच्या आहेत. उदाहरणार्थ केळी असेल किंवा पिवळी मिठाई असेल तर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर
आवडली तर नक्कीच शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.